नमस्कार मित्र हो, Sree Swami Samarth. आपल्या Swami Leela या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या मनापासून स्वागत करते. तर बघा मित्र हो, आता 20 एप्रिल ते 26 एप्रिल असा स्वामींची पुण्यतिथी आपल्याला हा कालावधी आहे की 26 एप्रिलला आपल्याला स्वामींची पुण्यतिथी आहे. तर या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला काय काय सेवा करायची आहे ते आज सर्व सेवा मी इथं सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण व्हिडिओ केलाच होता. प्रकट दिनाला आपण ज्या ज्या सेवा केल्या आहेत त्या सर्व सेवा आपल्याला परत पुण्यतिथीच्या दिवशी करायच्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की पुण्यतिथी म्हणजे काय, तर स्वामींनी आपला देह हा ठेवलेला होता त्या दिवशी. Swami म्हणजे स्वतःहून त्यांनी आता त्यांचं पूर्ण काम झालेलं होतं, त्यांनी स्वतःला त्याग केला आणि पूर्ण आपला देह स्वामींनी ठेवलेला आहे. की स्वामींना असं जायचं म्हणून गेलेले नाही आहे, त्यांनी सर्व काम वगैरे व्यवस्थित करून ते बोललेत की मी तुमच्या म्हणजे भक्तांच्या पाठीशी मी सतत उभा आहे, घाबरू नका, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे Swami आपल्या पाठीशी कायमच आहेत. त्यांचं फक्त त्यांनी देह ठेवलेला आहे. कधी पण बघा तुम्ही किती पण संकटात असू दे, तुम्ही फक्त स्वामींचं नाव जरी घेतलं तर Swami आपल्यासमोर उभे राहतात. तुम्हाला भरपूर सेवेकरांना अनुभव येतातच स्वामींचे, म्हणून तुम्ही घाबरू नका आणि स्वामींची सेवा करायला लाजू नका, चुकू नका, विश्वास ठेवा. घरातले खूप लोक असं आपल्याला त्रास देतात की काय Swami Swami करते, त्यामुळे घाबरायचं नाही. तुम्हाला जी सेवा करायची आहे ती सेवा करायची आहे. घरातल्या लोकांना सुद्धा एक ना एक दिवस विश्वास बसणारच आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल सुद्धा उदास होऊ नका, कारण भरपूर सेवेकरी ताईंचा मेसेज फोन येत असतो की ताई घरातल्या लोकांना स्वामी सेवा केलेली आवडत नाही, मी सासूपासून लपून स्वामींची सेवा करत असते, मी नवऱ्यापासून लपून सेवा करत असते, माझ्या मिस्टरांना बिलकुल आवडत नाही, मिस्टर कामाला गेल्यानंतर मी ही सर्व सेवा करत असते. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही ही सेवा करा. माझं फक्त एवढंच सांगणं आहे की तुम्ही किती श्रद्धेनं आणि विश्वासाने ही सेवा करता तेवढं तुमच्या घराला पुण्य मिळणार आहे, तुमच्या घराला ते सर्व फायदा होणार आहे. त्यामुळे मिस्टर जरी आज तयार नाही, तुम्हाला एक अनुभव सांगते की खूप म्हणजे असं ते नास्तिक होते त्यांचे मिस्टर एका ताईंचे. ते म्हणत होते की पायासुद्धा पडत नव्हते ते देवाला, कधीच पाया पडत नव्हते, काय नव्हते. परंतु त्यांनी एकदा मनातल्या मनातच की ही किती भक्ती करते, आपण पण एकदा स्वामींना सांगून बघूया असं म्हणून त्यांनी सुद्धा स्वतः त्यांना विचारलं आणि स्वतः त्यांनी स्वामींच्या पुढं बसून म्हणाले की माझी माझी ही इच्छा आहे ती पूर्ण कर. आणि खरंच काय चमत्कार, की अशक्य अशी गोष्ट होती, फक्त ती स्वामींच्यामुळे पूर्ण झाली. आणि मग तेव्हापासून त्या दादांना सुद्धा खूप विश्वास झाला. म्हणून तुम्ही सेवा करा, तुमची सेवा बघून त्यांना एक ना एक दिवस त्यांच्या मनात ती उत्पन्न होणार आहे सेवा करण्याचा भाव. म्हणून तुम्ही सेवा करत राहा. घरातली लोक नाही करत आहेत सेवा, नको करू देत, तुम्ही करत राहा सेवा. तुमचं जे तुम्ही करताय ते पूर्ण. आता बघा, घरातल्या एका व्यक्तीने तरी ही सेवा केली तरी घरातल्या बाकीच्या लोकांना हे फळ मिळत असतं. म्हणून तुम्ही घाबरू नका. आता घरातली लोक बाकीची करून नाही देत सेवा, तर तुम्ही स्वतः करा.
तुम्हाला काही कोणी अडवलेलं नाही, Swami तुम्हाला मार्ग देतात. तुम्हाला घरी आता कितीतरी बंधनं असली तर तुम्ही फक्त नामस्मरण करू शकता. Swami फक्त नामस्मरण जिथे असेल तिथे सुद्धा पाठीशी उभे असतात. म्हणून तुम्ही असं विचार करू नका की मला आता ही सेवा करता येत नाही आहे, मी आता काय करू, मला आता पारायण करायचं आहे. तुम्ही लवकर उठून बसा. जर नाही घरातले लोक तुम्हाला साथ देत आहेत लवकर, तर मिस्टर कामाला गेल्यानंतर बसा, दुपारच्या वेळेत बसा, फक्त <coughs> सॉरी दुपारच्या वेळेत बसा. फक्त तुम्हाला 12 ते 12:30 या वेळेत तुम्हाला स्वामींचं गुरुचरित्राचं पारायण वगैरे करायचं नाही आहे. तर तुम्ही ती वेळ सोडून बाकीच्या वेळेत तर तुम्ही करू शकता. दिवसभर माणसं तरी घरात नसतात, मग त्या वेळेत तुम्ही सेवा करू शकता. आणि त्यांना समजावून सांगायचं की ही सेवा जी करत आहे ती आपल्या घरासाठीच मी करत आहे, आपल्या स्वतःच्या फॅमिलीसाठी करत आहे, संसारासाठी करत आहे, म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. किती पण तुम्हाला त्रास होऊ दे, सुरुवातीच्या काळात बघा आपल्याला सेवा सुरू केली की आपल्याला इतके त्रास होतात आणि इतके संकट येत असतात, तर तुम्हाला या संकटावर मात देत देत आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. 7 दिवस पारायणाचे कसे संपतात हे सुद्धा समजत नाही, म्हणून तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. तर गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, तर जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार आहे याची पूर्ण पूजाविधी आहे, ती पूर्ण पूजा कशी मांडायची काय आहे ती आपल्या Swami Leela या चॅनलवर मी स्वतः करून दाखवलेली आहे. ते सुद्धा लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी लावते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, तर ती सुद्धा बघा. पूजा मांडणी व्यवस्थित करा, स्वामी चरित्र सारामृतचं पारायण कसं करायचं आहे हे सुद्धा तुम्ही बघा आणि ती पूर्ण माहिती तशीच्या तशी करून पूजा मांडणी व्यवस्थित करून स्वामींचं पारायण चालू करा. आता 20 एप्रिल ते 26 एप्रिलमध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे रोज एक एक पाठ करायचं आहे. ह्या 6-7 दिवसात आपल्याला पूर्ण एक एक पाठ करून 7 पारायण आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आणि ते झाल्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं सुद्धा, कारण Swami पुण्यतिथी असेल तरीसुद्धा स्वामींचा अवतार म्हणजेच गुरुमाऊली आहेत, गुरुदत्तांचेच अवतार Swami आहेत, म्हणून आपल्याला गुरुदत्तांचं सुद्धा आपल्याला पारायण करायचं आहे एक. म्हणून 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे पारायण सुरू करणार त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाई आणि 4 कुत्रे यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे, पोळी वगैरे घालायची आहे. तर आता तुम्ही म्हणाल की माझ्या इथं आमच्या इथं गाई भेटत नाही, ठीक आहे, तुम्ही तो नैवेद्य बाजूला ठेवा, तसाच कुत्र्यांना वगैरे खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. कुत्रे तर सर्वीकडे आता आपल्या इथे असतात, किती जरी तुम्ही शहरात असला तरी कुत्र्यांची श्वानची संख्या आहेच, म्हणून तुम्ही त्या 4 कुत्र्यांना तरी तुम्ही हे देऊ शकता. अशा रीतीनं तुम्हाला ही सर्व आदल्या दिवशी करायचं आहे. एक गाई आणि 4 कुत्र्यांना पोळी घालायची आहे आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी लवकर उठून गुरुचरित्राची मांडणी करायची आहे. आणि जेवढं लवकर तुम्ही कराल तेवढंच खरंच खूप छान असा अनुभव येत असतो आपल्याला. आणि गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला शक्यतो एकाच वेळेला करायचं आहे. म्हणजे आज जर तुम्ही सकाळी 5 वाजता गुरुचरित्र पारायण करायला बसला तर उद्यासुद्धा तुम्हाला सकाळी 5 वाजता बसायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण हे सकाळी चालू करायचं आहे. दुपारी 12 ते 12:30 आपण ते गुरुदत्तांच्या भिक्षेची वेळ असते, दीक्षा घ्यायला येतात ते लोक, म्हणून त्या वेळेत आपल्याला करायचं नाही. आणि 12:30 नंतर तुम्ही वाचायला बसू शकता. आणि जरी तुम्हाला वेळ नाही तर दुपारी 1.5 ते 2 तासात आपल्याला रोजचे अध्याय वाचू शकतो आपण. दुपारी 1 नंतर जरी तुम्ही बसला सर्व कामं वगैरे आटपून तरीसुद्धा चालतं. म्हणून गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला दुपारी जरी केलं तरी चालेल, 4 वाजायच्या अगोदर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे संपवायचं असतं. म्हणून गुरुचरित्राचं पारायण हे 4च्या अगोदर आपल्याला संपवायचं आहे. अशा रीतीने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला केंद्राला जर किंवा करता आलं या दिवसाच्या मध्ये तर तुम्ही नक्कीच करा. दिवसामध्ये सामूहिक पारायण खूप पुण्यतिथीच्या अगोदर तुम्ही करून या पारायण तुम्हाला छान अनुभव. पारायण घरात करण्या जर पारायण केलं तर त्याचा खूप छान अनुभव आपल्याला जमत असतो. हा नाहीच नाही, मुलं लहान आहेत, घरात पारायण तर सांग म्हणजे कोणाला येतो, अडचण येते बाहेर गावी, तर तुम्ही त्यावेळी काय करायचं आहे आपली आहे तर हे तारखे 26 तारखेपर्यंत शक्य माहिती की डेट आहे माळ येणार आहे त्यांनी तर हे सुरूच करू नका, कारण मध्ये पडणार, ते मध्ये अडथळा येणार, हे सुरू करू नका. तुम्हाला एक दिवस भेटला पुण्यतिथीचा, त्या दिवशी तुम्ही स्वामीचरित्राचा जरी केला सुद्धा तुमच्या खूप छान आहे. म्हणून तुम्हाला जर एक धर्म येत किंवा आपल्याला बाहेर गावी कुठं जायचं असेल तर तुम्ही हे सुरूच करू नका, म्हणजे खंडायचा प्रश्नच येत. तर बघ, आपल्याला पारायणाच्या आदल्या दिवशी यायचं आहे, ते सुद्धा नंतर गुरुचरित्र आपल्याला कलश मांडायचा असतो आणि कलश मांडूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करायचं असतं. आणि पारायणची पोथीसुद्धा आपल्याला पूजा वाचून झाली की पारायणची पोथी ही बांधून ठेवायची आहे. एखादं लाल ब्लाऊज पीस घ्या, नाही तर लाल कपडा घ्या कोणता पण देवाचा, तो वेगळाच ठेवायचा, तो आपल्याला नंतर वापरायचा नाही. देवाचे पूजा पुस्तक जो बांधायला आपण ठेवत असतो तो तसाच बाजूला ठेवायचा आहे. आणि अशा रीतीने तुमचं पुस्तक वाचून झालं, ग्रंथ वाचून झाला की तुम्हाला परत ते झाकून त्यामध्येच ठेवायचं आहे. ग्रंथ सारखा हलवायचा नाही. आता आपण जेव्हा ग्रंथ हे करतो, वाचायला चालू करतो, तो ग्रंथ पूर्ण पॅक करून ठेवायचा आहे आपल्याला आणि पूर्ण नंतर जेव्हा आपण वाचणार त्याच वेळेला आपल्याला तो उघडायचा आहे. अशा रीतीने सारखा सारखा तो ग्रंथ हलवायचा नाही. पारायण करताना बाजूला एक आपल्याला हे ठेवायचं आहे, आसन ठेवायचं आहे. कारण म्हणतात ना की गुरु माऊली हे गुरुदत्त माऊली आपलं पारायण करताना आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी एकदा ना एकदा तरी फेरी मारत असतात.
तर त्याप्रमाणे गुरुमाऊली हे आपल्या भेटीसाठी येत असतात आणि अशा रीतीने तुम्हाला त्यांच्यासाठी वेगळं आसन ठेवायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना म्हणा किंवा स्वामींचं पारायण करताना सुद्धा तुम्ही ठेवू शकता. बघा, आपण पूजा वगैरे करत असतो तेव्हा एकदम सुंदर असा छान वास अचानकच आपल्याला दळवळलेला जाणवू लागतो किंवा आपल्या अंगावरती असं रोमांच उभं राहिलेलं दिसतं, अंगावर काटा येतो आपण पूजा वगैरे वाचत असताना. तर हा म्हणजे साक्षात्कार असतो की Swami आपल्या आजूबाजूलाच आहेत आणि आपल्याला ते आशीर्वाद द्यायला आलेले आहेत, आपली पूजा त्यांनी स्वीकारलेली आहे. आपल्या दिव्यामध्ये जेव्हा चंद्रकोर होते किंवा फूल येतं किंवा काय काय आकृती निर्माण होतात ते सुद्धा खूप छान आशीर्वाद असतो. आता गुरुचरित्राचं 7 दिवसाचं पारायण केलं तर तुम्हाला 7 दिवस हा दिवा पण आपल्याला तेवत ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला 7 दिवस हा दिवा आपण जितका प्रयत्न कराल तेवढं करायचं की 7 दिवस तर हा व्यवस्थित चालू राहू दे आपल्या पारायणापर्यंत. आणि कधी गेला अचानक, नाही तर कधी कधी ज्योत काळी होऊन जाते, वात जळते तर खराब होऊन जातं, आपल्याला वात बदलायची असते. तर तेव्हा घाबरायचं नाही, मनामध्ये कोणतीही शंका घ्यायची नाही की आता काय करू, दिवा खराब, दिवा विझला, आता काय झालं, हे काय झालं असेल, काही विचार करायचा नाही. सगळं स्वामींवर सोपवायचं आहे आपल्याला आणि Swami जसं मार्ग दाखवतील त्या पद्धतीने आपल्याला पुढे चालायचं आहे सगळं आपण. आणि गुरुचरित्राचं पारायण करताना पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी हे पारायण या या गोष्टीसाठी, या या इच्छेच्या पूर्तीसाठी करत आहोत आणि हे पारायण किती दिवसाचे करणार आहे हे सुद्धा तुम्हाला संकल्पामध्ये बोलायचं आहे. संकल्प कसा करायचा हा सुद्धा व्हिडिओ आपल्या Swami Leela चॅनलवरती आहे. संकल्प करताना उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायची आहेत आणि आपल्याला मनातली जी इच्छा आहे ती बोलायची आहे. नंतर हे सर्व पाणी तामणात सोडायचं आहे. संकल्प करताना सुरुवातीला एकदाच करायचा आहे, पारायणाच्या पहिल्या दिवशी करायचं आहे. सारखं सारखं संकल्प करायचं नाही. आपण दर दिवसाला पूजा वाचत बसतो तेव्हा आपल्याला संकल्प करायचा नाही सारखा सारखा, फक्त पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर पुढचा प्रश्न म्हणजे आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचं असतो. गुरुचरित्राचं पारायण करताना कांदा लसूण घ्यायचं नाही, परान्न घ्यायचं नाही, कुठे बाहेर गेलं तर आपण काहीसुद्धा घ्यायचं नाही, कारण 7 दिवस आपण पारायण करत असतो. जेवढे आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित नियम पाळता येतील तेवढे पाळायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मासिक धर्म आला तर तुम्ही त्या वेळेला खरं सुरूच करू नका. जर अचानकच आला तर तुम्ही ती सेवा कोणाकडून तरी वाचून घ्या, नाहीतर कोणच नसेल. आता आपण म्हणतोच की आता नाहीच कोण आपल्या जवळ वाचणार, तर तुम्ही तसंच ठेवा आणि नंतर पूर्ण पहिल्यापासून पारायण ते सुरू करा. अशा रीतीने तुम्हाला हे पूर्ण पारायण पूर्ण करायचंच आहे, मध्येच थांबवायचं नाही. किती पण अडचण आली तर ते पारायण मध्येच थांबवून देऊ नका, तुम्हाला ते पूर्ण पारायण नंतर सुरूच करायचं आहे. आणि नंतर सौभाग्याचं लेणंसुद्धा आपल्याला आता आपण सुहासिनी आहे किंवा तुम्ही सुहासिनी आहे म्हणूनच हे पारायण करायचं तसं काय नाही, कोणीसुद्धा करू शकतं. पण जर सुहासिनी असेल तर तुम्ही सौभाग्याचा अलंकार घाला, हळद कुंकू सौभाग्याचं कुंकू हे करा, भांगात घाला, बांगड्या वगैरे हातात घाला. अशा रीतीने तुम्हाला व्यवस्थित म्हणजे चुनरी वगैरे डोक्यावर घेऊन व्यवस्थितपणे जर तुम्ही केलं तर तुमचं पण लक्ष खूप छान असं पारायण करताना जाणवेल आणि तुम्हाला नक्कीच स्वामींची अनुभूती आणि देवाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा रीतीने आपल्याला पारायण करताना तुम्ही जेवढं नियम पाळाल तेवढंच खूप छान आहे, तुमच्यासाठी छान आहे, तुम्हाला अनुभव येतातच. आणि स्वामींच्या पारायण काळात बघा देवदर्शन देतोच देतो. 7 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला एकदा ना एकदा तरी अनुभूती ही होतच असते. म्हणून अशा रीतीने तुम्ही ह्या 20 एप्रिलपासून 26 एप्रिलपर्यंत तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे आणि गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.